नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. बऱ्याच बाजारांच्या सुट्टीनंतर पावसात आपण जरा ब्रेक घेतला होता आणि आज आपण पुन्हा आलो आहोत शेळी मेंढी मार्केट लोणी बाजार. चला तर मग जाणून घेऊया आजच्या शेळ्या मेंढ्यांचे बाजारभाव. माऊली कसे कसे होय, कसे कसे?
5.5 ने द्यायचे पाहुणे.
किती किती महिन्याचे आहेत?
3-3 महिन्याचे.
सगळे बोकड आहे का? किती सगळे?
8 बोकडे आहेत. 8.
कसे द्यायचे म्हणले?
5.5 ने.
5.5. कमी जास्त होतील ना? किती महिन्याचे रे दादा हे?
2.5-3 महिन्याचे बोकडे आहे.
2.5-3 महिन्याचे का? किती पाटी आणि किती बोकडे?
त्याच्यात 3 बोकडे आणि 2 पाटी.
3 बोकडे आणि 2 पाटी का? काय किंमत सांगितली रे दादा?
भाऊ त्यांचे सांगायला 3,500 रुपये.
कशी सांगितली?
3,500.
3,500 रुपये न कमी जास्त होतील ना?
होईल ना आल्यावर.
छोटा छोटा लय रे, चारा खातात
पाला खातात.
खातात ना? तुझा मोबाईल नंबर सांग.
8379830858.
Okay okay. दादा हे किती किती महिन्याचे असतील?
हे 10 बोकडे. हे काही 3.5 महिन्याचे, काही 2.5 महिन्याचे.
3.5 2.5 महिन्याचे. चारा खात्यात ना?
चारा खाणारे कळले आखे.
कसे कसे?
हे काही 3.5 नाही सांगायला, काही 4.5 ना सांगायला.
हा ना?
काही 3 ना द्यायचे, काही 4 ना देऊन टाकायचे.
म्हणजे लहान मोठाले अशा किमती होत्या ना?
मिक्स बोकडे.
ते खाद्य वगैरे खाल्यावरती होतील का, सुधारतील?
सगळे खाद्य शेंगदाणा पेंड वगैरे जर घातली ना कळले एकदम बनणारे कळले सगळे क्वालिटी कळले.
योग्य योग्य किंमत होईल ना?
हा योग्य शेतकरी आल्यावर कमी होईल. कळले अख्खी क्वालिटी बघू शकता.
बरोबर चालेल. ठीक आहे, 2 बोकडे आहेत. याचं काय वय असेल म्हटलं? 1 वर्ष, वर्षाच्या पुढं. आणि हा 6 महिने. याची काय किंमत सांगितलं? 8,000. आणि याची 12,000 का? 1 वर्षाच्या पुढचा असेल ना? काय मासतात बकर तुझ्याकडे? मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
9561 887035.
हां Okay okay. हे काय कसे काय काय आहेत? पलीकडला बोकड दिसतोय ना, आणि ही पाट आहे का? किती किती महिन्याचे काय वय? बोकडाची काय किंमत सांगितली?
शेड्याला विचारा.
बोकडाची काय किंमत सांगितली?
बोकडाचे सांगितलं 15,000.
आणि या पाटीची?
पाटीचे सांगितले 13.
हां 13,000 का?
13,000.
कमी जास्त होतील ना?
हा होईल ना.
7-7 8-8 महिन्याचे बोकड सेम दिसतात. दोघं भाऊ असतील ना? काय किंमत सांगितली दादाची? 32,000 रुपये दोघांचे.
हो यांचं घ्या.
काय कमी जास्त होतील ना? हां हां घेऊ घेऊ हा, घेतो घेतो. दोन्ही पाठी आहेत का या? किती किती महिन्याचे आहेत काय?
या 12-12 महिन्याची पाटी.
एक एक वर्षाचे आहेत का? काय किंमत सांगितली माऊली याची?
तशी 20,000 सांगितली, पण 16,000 पण विकल.
20,000 सांगितले, 16 पर्यंत विकल ना? Okay okay okay.
आणि खाणं चांगलं ना.
हा ना, हिचं एखादं वीज झालेलं आहे का? एक एक वीज झालेलं आहे ना? Okay okay. या मित्राचा बोर जातीचा हा बोकड आहे. किती महिन्याचा आहे रे दादा? 1.5 वर्षाचा आहे का? आणि ही शेळी पण बोरचीच आहे ना? ही किती वर्षाची? हिचं जास्त वय वाटतंय.
2.5 वर्षाचे.
2-2.5 वर्षाची का? बोकड तिचंच आहे काय? नाही ना? हा, या शेळीची काय किंमत सांगितली?
त्याचे 25 आहे सांगायला.
25,000 रुपये. प्युअर बोर जातीचं शेळी ही. थांब. आणि इकडं आण त्याला, इकडं आण. हा प्युअर बोर जातीचा बोकड आहे. शेळीची किंमत किती सांगितली म्हटलं? आणि ह्या बोर जाती बोकडाची
याचे पण 25 सांगितले.
25,000. मग बकरू आणि त्याची दोन्हीची किंमत सारखी का सांगितली? शेळी मोठी असल्यामुळं.
मोठी पण आहे थोडीशी, टक्केवारी चांगली आहे शेळीची.
हां, चांगली आहे ना? हा प्युअर आहे बोरमध्ये. तो जरा थोडा नॉर्मल क्रॉस वाटतोय ना?
हा, लय क्रॉस नाही आहे, 70-75 टक्के आहे ती.
हा 70-75 बोर जात. काय मिळतात का तुमच्याकडे बोरचे?
चार दात आहे बघ. हा, बोरचंच काम आहे.
तुझा मोबाईल नंबर सांग.
घ्या ना.
हा सांग.
9373 14 62 08.
हां, Okay okay okay. लोणी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेळी आणि बकऱ्यांचा खरेदी विक्री होते. या ठिकाणी या दादांच्या या शेळ्या आणि काही बोकड मिक्स आहेत. हे मोठाले कसे दिले म्हटलं? 11,000 रुपयाने. आणि हे छोटाले 7,000 रुपयाने. काय मग असतात ना बाबा तुझ्याकडं विकायला काय मग असतात बकरं? मोबाईल नंबर सांग बरं.
7447 388123.
हां, Okay okay okay. काय वय मामायचं? नाही ना, वय काय हिचं? 2 वर्षाचं का? 2 वर्षाचा हा बोकड आहे, लागवड योग्य. काय किंमत सांगितली याची? 25,000. कमी जास्त होतील ना?
तो क्या करते उसको?
हा लागवड योग्य बोकड आहे. ए दादा, याची काय किंमत सांगितली रे या बोकडाची? काय वय याचं? 15,000. ए शेळ्या कुठे आहे म्हणला?
आमचे पप्पा
या ठिकाणी शेळ्या आहेत. या कशात गाभण पाराटे? हा ना, काय सांगितलं शेळ्यांची?
या शेळ्यांचे सांगितले 12,000 रुपये.
गाभण आहेत का आता?
हे आमचे पप्पा आहे.
या पारड्या शेळ्या आहेत. किती रे दादा या? चार आहेत का? हे किती वय काय यांचं?
3-3 वर्षाचे.
अडीच अडीच तीन तीन वर्षाचे का? काय काय किंमत सांगितली यांची?
14.
ही 14,000 मोठी.
नाही, 14 नाही, दोन्ही 14.
दोन्हीचे 14,000, सात सात साडेसात 8,000. हा हो का? Okay okay. काय मिळतात ना शेळ्या तुमच्याकडे? मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
90 22 23 30 31.
कशी घेतली रे शेळी?
हे 16,000ला.
16,000. आता गाभण आहे का?
हा, गावणा.
किती दिवस बाकी आहे जाणायला?
आता 10 दिवस, 15 दिवस.
10-15 दिवस का? काय वय असेल हिचं?
हा, ते दोन तीन आहे.
2-2.5 वर्षाची. केवढ्याला बसली? केवढ्याला घेतली म्हणली?
16,000ला.
16,000 का? गाडी पूर्ण झाली का लोड? बरोबरून शेळ्या खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मावशी लोणी मार्केटला येत असते. आतापर्यंत बऱ्याच शेळ्यांची खरेदी झालेली आहे. तिथून किती वाजता निघता सोलापूरवरून? काय मावशी तिथून किती?
10 वाजता.
हां, रात्री 10 वाजता निघता.
10 वाजता रात्री.
इथं किती वाजेपर्यंत पोहोचताय?
4 वाजता.
पहाटे 4 वाजता. Okay okay. या ठिकाणी या दावणीला सगळ्या शेळ्या आहेत. किती रे दादा शेळ्या या?
10 शेळ्या आहे.
10 आहे का? काय काय वय यांचं असं? 2-2 2.5-2.5 वर्षाचे का? काय किंमत सांगितली यांची?
7,500 रुपये.
प्रतिनग सगळं पाराट आहे सगळ्या म्हणजे खाट्या. Okay okay okay.
बिकरत नहीं तो क्या करेंगे?
किंमत कमी जास्त होईल ना?
हो मग 7.5 ने सांगायला आहे, 6.5 ने द्यायला आहे.
Okay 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 okay.
हा देतो ना.
6.5 ने प्रत्येक नग प्रति नग सोडणारे असं तो त्याचं म्हणणं आहे. तुझा मोबाईल नंबर सांग की दा.
93 73 34 47 62.
कायम मिळतात ना तुझ्याकडे शेळ्या?
हो कायम.
ही जनलेली शेळी. ए आता बकरं पाजलेले का रे दादा?
बकरं पाहिजे आत्ताच.
हा, किती वेळा खाली झाली?
हे आता तिसऱ्यांदी.
तिसऱ्यांदा जनली का? हे काय काय बकरं?
एक बोकड्या, दोन पाठी.
एक बोकड एक दोन पाटी का? तिसऱ्यांदा जनली का शेळी? का काय किंमत सांगितली याची?
ते 27,000
27,000 रुपये. काय कमी जास्त होतील?
होईल ना.
शेळ्या कायम भेटतात तुझ्याकडे?
कायम.
तुझा नंबर सांग बरं.
95 61 76 86 92.
Okay okay okay. आतापर्यंत केवढ्यापर्यंत मागितले?
22,000.
22,000 का? ओके. शेळी तुंबवलेली नाही ना?
अहो बकरं मोकळे पेत होते.
पेत होते ना? Okay okay okay. गावरानच शेळी पण?
गावरान आहे, गावरान.
Okay okay okay. चालेल. तीन शेळ्या आहेत. ही कशी माऊली? ही गाभण आहे. पलीकडली दोन बकर आता तिच्यासोबत आहे का? गाडीमध्ये आहे का? आणि ही आता जनलेली आहे का?
8 दिवस झाले.
हा का? ही कशी कशी हो?
ही गाभण हिचे 20,000. आणि पलीकडली जनलेली बकर काय पाडबोकड, तिचे काय सांगितले? 16,000. ती किती दिवसापूर्वी जनली? हा ना. आणि ही
ही 8 एक दिवसाची.
हिची काय किंमत सांगितली?
हिचे 13,000.
13,000. तुमच्या कायम शेळ्या असतात का? कुठले हो तुम्ही माऊली? येवला. मग या बाजार दर बाजार असता की तुम्ही? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9604 62 41 60.
9604 62 41 60.
41 60.
Okay okay okay. काय कमी जास्त होतील ना? हे काय आता याच्या खाली पाडबोकड आहे का? आता जनलेली शेळी किती दिवस झाले दादा? 15 दिवस झाले का जणून? पाडबोकड आहे का? हे थोडाफार चारा उचलत असेल ना? काय किंमत सांगितली शेळीची?
9325 7093 88.
21,000. कुठली शेळी?
भोकरची.
हां, भोकर का?
भोकर.
काय कमी जास्त होतील शेळीचे? लास्ट किती मागितली आतापर्यंत?
17.
17ला मागितली का? Okay okay. किती वेळा खाली झाली म्हणजे? दुसरं वेत आहे का हिचं?
93 88 93 88.
बगर पिऊन दूध किती तरी? तांब्या तांब्या ना. हा, ते गावरान शेळी, चांगली शेळी. मित्रांनो, शेळ्यांचा बाजारभाव झालेला आहे. आता आपण मेंढी बाजाराकडे आलेलो आहे. चला तर मेंढींच्या कोकरांची किमती जाणून घेऊयात. ए दादा, एक किती आहेत रे? किती सगळे? याच्यात छोटे छोटे पाजणी कोकर आहेत.
नर चांगला घेतला तर मी तरी किंमत
त्याने इकडं तिकडं पळापळीमुळं या ठिकाणी जाळीचा चौकन करून त्यामध्ये कोकरं ठेवलेले. ए दादा, कसे आहेत रे
सांगायला तीन.
हे? इकडं काढ बरं पुढं सगळे.
एक कोकर विजापुरी.
विजापुरीचे जातीचे का हे?
हा.
वरती तर बरं एखादं. हां, लय छोटा छोटा लय रे. किती किती दिवसाचे ते?
या महिन्याच्या आतले पिल्ल आहे सगळे. महिना 15 दिवस.
12 12 12 12 13 13 दिवसाचेच असतील ना?
हा, महिन्याच्या आतलेच सगळे, 15 दिवसाच्या आतले.
काय किमती सांगितल्या यांच्या?
तीननी साडेतीननी.
म्हणजे मादे आणि नर वेगवेगळ्या किमती आहे का?
हा, नर घेतला तर साडेतीननी, मादी घेतली तर तीननी.
हा ना, कमी जास्त होतील ना?
होते ना.
तुझा मोबाईल नंबर सांग.
9370787711.
हे पितात म्हणजे दुधाशिवाय ती मोडालीच नाही होणार, लगेच चारा काय खाणार नाही.
हा, नाही नाही, दूध पाजावं लागेल, चारा खाणार नाही, दूध पिणारे सगळे.
Okay okay okay.
Vijapuri.
हां हां.
हे काय छोटे छोटे पेतात. Eknath Kotkar. किती किती दिवसाची माऊली?
हे 15-15 दिवसाचे आहेत.
दुधच लागतं लागेल यांना, चाराचा विषय नाही ना.
हा, महिनाभर दूध पाच महिना, 1.5 महिना.
हा ना. काय किंमत सांगितली यांच्या?
सांगायला मग अडीच अडीच, पण ते 2-2 हजारांनी देऊन टाकले. नरमारी जोड 4000ला.
4000 रुपये जोड. Okay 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 okay.
काय घेऊन राहा तुम्ही? तुम्हाला मी म्हणतोय, तुम्हाला मी काय बोलायचं नाही, तुम्हाला भाऊ पान नाही देणार.
तुमच्याकडे घरी मेंढ्या आहेत का? मग बुदले ना दूध पाच ना. Okay okay okay. कुठले तुम्ही? तुमच्याकडे काय असतात का कोकर?
हा, काय माहित.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8605736356.
तुमचं नाव?
Sanjay Thombare.
Okay okay okay. हे बकर किती किती दिवसाचे आहेत? एक हे एक दिवसाचं आहे, ते दोन दोन दिवसाचे. हे गावरानचे बकर आहे का ये? आणि हा ये हा बिटल आहे का? हा याचे जरा कान थोडे लांब आहेत. हे काय विकतोय तू? तुझ्याकडे मेंढ आहे ना? म्हणजे दूध पाजायला भागत नाही म्हणून विक्री करतोय का? कशी कशी काय किंमत सांगितली यांची? हे बिटलचं याची 1500 सांगितली का याची? आणि याची 1400 1400 का? Okay okay. मग दूध दूध पहिलं पाजावंच लागेल यांना. हा ना.
जास्त पाजल्या बुळखंड.
हे जरा 2 दिवसाचे जरा थोडे ताकदीवान वाटत, हे जरा थोडं लूज झाले रे. हा ना. मग आता दूध पाजून नाही आणलं का? हा का? काय कमी जास्त होतील ना? 100 100 200 कमी होतील. बरं बरं, चालेल चालेल. हे चारा खाणारे कोकर आहेत. हे किती किती महिन्याचे दादा?
3-3 महिन्याचं बकरू आहे. हे 10 बकरा आता आपण यांना दिलेले आहेत.
10 बकरांचा व्यवहार झालेला आहे का?
हा, हे 46 रुपयांनी 10 बकरांचा व्यवहार झालेला आहे.
4600 रुपये. नर आहेत का टोटल सगळे?
हा, याच्यात टोटली नर तर यांना दिलेले आहेत आपण बकरं.
4600 रुपये. आता जास्त बाजाराचे रेट वाढलेत का दोन बाजाराच्या दिवाळीच्या अगोदर पासून?
हा, जरा माल पण कमी येतोय, त्याच्यामुळे बाजारची लेवल पण जरा हे झाली.
कारण दिवाळीच्या अगोदर जरा बाजार कमी होते. माऊली कुठले हो तुम्ही?
आजी
तळेगाव दिघे आडनाव आहे का तुमचं? कांदळकर का? 4600 घेतलेत 10 कोकर.
मी मालक आहे,
अगोदरचे आहेत का तुमच्याकडं? मेंढ्या आहे का अगोदरचे? मग कोकर असेल की? हा ना. हा बोल रे दादा.
मी मालक आहे आणि मी त्यांना बकरं दिलेले आहेत.
हां,
तसेच आपल्याकडे अजून भरपूर बकरं असतात, जर तुम्हाला लागत असले तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तुझा मोबाईल नंबर सांग.
9049019124. धन्यवाद.
ओके ओके ओके. हे 10 तुम्ही घेतले ते का? बघ, दिवाळीच्या नंतर बाजार उठाव झालेला आहे. अगोदर जरा बाजार थोडा लूज होता. आणि हे कसे आहेत?
हे सांगायला 4,250 रुपयाने, 3,500 हे बकरं मागतात मला.
Okay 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 okay.
तुला फोन केल्याच्या नंतर मिळेल ना माल?
एकदम एकदम नक्की.
Okay okay okay. किती आणले होते मामा आज बकरं?
आज 5 होते.
5 दिले का? एक राहिले का? दाखव बरं हे कसं आहे. ही मादी का ना रे?
मादी.
किती दिवस, किती महिन्याची?
शे महिन्याचे.
एक महिन्याचं आहे का? चारा खाते का? काय किंमत सांगितली याची? दाखवा की असं असं पुढे घ्या ना ते वरती दर दादा. हां,
बकरा 3000 बोलले, पोलीस येते बरं का आपल्या घरी.
व्यवस्थित व्यवस्थित. जास्त सांगितली किंमत नाही ना? मापच सांगितले. एकच आहे रे भाऊ.
हे 3000आला.
1500 1500 किंमत सांगितली.
नाही नाही, एक एक एक.
एक 3000आला. तर हे अजून चारा नाही ना खाती?
नाही नाही, चारा नाही.
किंमत जास्त सांगितली असं वाटतंय का?
हा, थोडी जादा झाली.
कमी जास्त होतील ना? Okay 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 okay. हिची किती सांगितली म्हटले? Okay okay. ठिकाणी चारा खाणारे बकरं आहेत. किती महिन्याचे रे भाऊ हे?
दोन दोन महिन्याचे ना.
2-2 महिन्याचे.
हो बाळ पाटील बा.
चारा खात असतील ना ओके मध्ये?
सगळा चारा खाते, सरा देत.
काय किंमत सांगितली त्याचा?
सांगायला 5,000च्या भावाने.
5000चा भाव. कमी जास्त होतोय ना?
होते ना यावर.
Okay okay. नाही ना, पेणारच ना. वय 2 महिन्याचं म्हणलं पेणार, चारा खाणार.
ते घोषणारच ना.
हां, आणि दूध मिळाल्याच्या नंतर ते बऱ्यापैकी तयार होतील असं.
चॅनलच्या माध्यमातून आले त्यांना डिस्काउंट देऊ आपण.
कायमस्वरूपी यांच्याकडे कोकर अवेलेबल असतात. हा बोल रे दादा.
तुमच्या जर चॅनलच्या माध्यमातून जर आले सबस्क्रायबर आपल्या Eknath Kotkar या युट्यूब चॅनलला, तर त्यांना आपण डिस्काउंट देऊ.
हां हां हां, चॅनलच्या माध्यमात. हां, Okay okay. या भाऊचं असं म्हणणं आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघून आल्याच्या नंतर सबस्क्रायबर असेल तर बकरे खरेदीला थोडाफार डिस्काउंट मिळेल.
हा, मागितलं होतं ना.
तुझा मोबाईल नंबर सांग दादा.
9403 52 85 17.
हां, 9403528517. ओके, नाव?
गणेश आचकोळी.
Okay okay okay. कुठला आहे रे दादू? Okay okay.
नाही हो, असं कोकरू 3.5 आम्हाला तरी भेटला संगती.
माऊली किती आणले त्या? काय वय यांचं? ये नाही हो, जास्त वय असेल यांचं. नाही, तुमच्याकडे खाद्य बिद्य जास्त आहे का, त्याच्यामुळे तयार दिसतात. 3-3.25 महिन्याचे. तर असो का, काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली? 12,000 रुपये नग. Okay okay. किती नर किती मादे आहेत?
दोन माझे आठे नरी.
10 नर आणि 3 मादे. एक यांचं काय वय पाटील? सारखंच आहे का? यांच्या काय किमती सांगितल्या? 11-11 हजार रुपये. Okay okay okay. सारा खाते कोकरं आहेत 2.5-2.5 3-3 2.75 महिन्याचे. किती मावले सगळे? मादे किती, नर किती? हा ना, काय सांगितली किंमत? 7,000. लय किंमत झाली हो का? मार्केट शेअर मार्केट सारखं चढले असं नाही ना काय? हा ना, कमी जास्त होतील ना? Okay okay okay.
हे पाजणी कोकर आहेत. माद्या नर किती रे दादा?
दोन नर आणि दोन मादे आहेत.
ही मादी का नर आहे?
ती मादी.
दूध पितील ना? ओके ओके, हां पेता पेता. किती किती दिवस आहे दादा?
हे 15 दिवसाच्या आतले आहेत.
नाही रे, वाटत नाही मला 15 दिवस.
8-15 दिवसाच्या आतले.
कमी वय वाटतंय रे.
कमीच आहेत ना मग, 8 ते 8 दिवसाच्या आतले आहेत.
हा ना. नराचे कसे आणि माद्यांचे कसे सांगितले?
ते नर मादी जोडी सांगितले 6000 रुपये.
3-3 हजार रुपये नग. चारा खाणे विषय नाही लगेच ना, दुधावरच ना?
अजून महिनाभर चारा नाही का.
ओके ओके ओके, काय कमी जास्त होतील ना?
होईल ना, कमी जास्त होईल ना.
ते मामा आज
आज 17 आणले होते, 17.
मग हे किती आहेत सगळे?
17चे ना.
आज कमी होता का माल?
कमी होते आज.
हे किती किती महिन्याचे आहेत?
हे 3 महिन्याचे पुढलेचे.
नाही हो, दोन अडीच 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 महिन्याचे.
3 2.5 3 2.5 3 3.5 असे हिशोबातले.
हा ना. दिलेत का ते?
हा दिले.
कसे दिले ते?
हे 3900 रुपयाने दिले.
3900 रुपये प्रतिनग.
हा 3900 रुपये. 17 कोकरे आहे, 17.
17 गोरकर. एकच गिरायक भेटलंय.
एकच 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 गिरायकाने घेतली.
ओके ओके.
एकाच गिरायकाला दिले एवढे मी.
दिवाळीनंतर बाजारला उठा वाटतोय का?
एक नोट द्या ना.
का मामू?
हा हो हो.
दिव लागवडी जोगा रे. काय वय असेल रे दादा? हे याचं काय वय असेल?
6-6 महिने, 6-7 महिने.
7 एक महिन्याचा असेल का? लागवडी जोगा आहे. काय किंमत आहे दादा? काय किंमत आहे?
याच्यात टुकडा करायचा.
मामा कसा मागते?
12.5ला माहिती.
12.5ला माहितलं का? थोडक्यात घ्यायचं ना, थोडा व्यवहार राहिला काय रे? हा का?
या.
चांगला आहे जावळी. 15,000 सांगितले आणि 13,000 मागितलं, नाही दिला.